छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेताच पुण्यात जल्लोष करण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेण्यात आल्याचं सांगत त्यांच्यावर टीका करणाऱ्यांचं मत वेगळं असू शकतं असं म्हणत भुजबळ यांच्या अनुभवाचा मंत्रिमंडळाला फायदा होईल असं सांगितलंय.
पुण्यातील महात्मा फुले वाड्यात पेढे वाटत जल्लोष साजरा केला. ओबीसी समाजाकडून पुण्यातील समताभूमी येथे जल्लोष झाला. राज्य मंत्रिमंडळात भुजबळ यांनी शपथ घेतल्यानंतर पुण्यातील ओबीसी समाजाकडून आनंद व्यक्त करण्यात आलाय. ओबीसी समाजाकडून महात्मा फुले वाड्यात फुलांची उधळण करत ओबीसी समाजाचा नेता मंत्रिमंडळात आल्यानं त्यांच्या अनुभवाचा फायदा होईल असा विश्वास मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केला.
मला असं वाटतं की छगन भुजबळ एक ज्येष्ठ नेते आहेत. देशातला ओबीसींचा आवाज म्हणून भुजबळ साहेबांकडे पाहिलं जातं आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भुजबळ साहेबांना पुन्हा मंत्रिमंडळ मंडळामध्ये घेण्याचा निर्णय केला. आम्ही देखील त्याचं स्वागत केलेलं आहे. मला असं वाटतं की व्यक्तींबद्दल वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी मतं असू शकतात. मला त्या मतांवर काही सांगायचं नाही, पण मला वाटतं की भुजबळ साहेबांसारखा एक ज्येष्ठ मंत्री आणि विशेषतः ओबीसी समाजाचा हितचिंतक हा मंत्रिमंडळात आल्यामुळे त्याचा फायदा होईल.